नमस्कार, शुभ सकाळ. एक वाक्य छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे होते त्यांच्यावर. शिवरायांचे एकनिष्ठ माव मावळे तानाजी मालुसरे, त्यांचं एक वाक्य दिलं आहे पुस्तकात. तुटून पडली ढाल परी हार मानली नाही, भेदले नभोमंडळ थरथरल्या दिशा दाही, उठविले अवघे रान कापला उभा उदयभान, हा मर्द मराठा गडी अवघ्या महाराष्ट्राची शान, अवघ्या महाराष्ट्राची शान. स्वराज्यासाठी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या अल्पवयापासून प्रयत्न करत होते, तर असे मावळे, असे संगती सोबती, मित्र, कुटुंब, त्यातले एक तानाजी मालुसरे. धन्यवाद.